मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये बुरशीला. तर मी अजून आंघोळ केली नाही. आपल्याला शेतात ट्रॅक्टर येणार होतं, तर आपण आता शेतात जाऊ की जोडू लागू ट्रॅक्टरवाल्याला. तर तिथून आल्यावर आंघोळ करू, नाही तर तिकडेच करू विहिरीत. तर चला. तर मित्रांनो, आता ट्रॅक्टर आलेलं आहे आणि पहिली जारी सुरुवात झालेली आहे. सतीश भाऊ आपले ट्रॅक्टरवर आहे. तर पुरं डबल हे करून घेऊ, वखरून घेऊ. वावर पा एकदम राखी मस्तपैकी कोथमिरीची, काँग्रेस वगैरे सगळं जळालेलं आहे. आणि मस्तपैकी डबल हे करून घेऊ, डबल वखरून घेऊ. मग पाहते काय होतं ते. आराय पाडून मग हायच लगे गोबी. आपण बुरशीला येईल लगेच पावायला जाऊ ट्रॅक्टरवाल्याला घेऊन. मध्ये काही वखर लागेना झालंय आणि बघू शकता तुम्ही इथं. हे गवत आहे, म्हणजे आपली कोथमीर होती, त्याच्यामुळे ते जमा होऊ राहिलं. तर डबलच आणून घ्या नाही त्याच्यात. हे बघू शकता तुम्ही कसे गंज गंज तयार झालेले आहे. सतीश भाऊ म्हणते काय करायचं आहे, म्हणलं घ्या आणून, काय करता आता? नवीन ड्रायव्हर आहे, TDM tractor driver Mahindra. तर आता परत एकदा आलोय आम्ही सतीशच्या शेतात बदलून घ्यायला. आता वखर न्यायचं आहे, फानाट तिकडे लावलेलं आहे. पहा हेवी ड्रायव्हर. येऊ द्या, हे जोडी दो, मग पाहू काय होतं. आता वखर जोडलेलं आहे सतीश भाऊ ना. सतीश भाऊ जरा हेवी ड्रायव्हर आहे. तर चला शेतात पहा ऑटोमॅटिक. तर पाहू आता यांना जमतच नाही. तर आता इथं झाले बट्ट्या गोळ, वावराची होर लेवल. <laughs> पुरी कोथमीर काढून घ्या नाही. सतीश भाऊ, काय वाटतं तुम्हाला याच्यावर? सतीश भाऊ बोलू शकत नाही, नवीन माणूस आहे आपल्या कॅमेऱ्यासमोर. तर यायला जाऊ देऊ वापिस, हाडकू देऊ वावर हे जमा करून घेऊ आपण, त्याशिवाय पर्याय नाही, ऐक नाही. चला आपण पाहून येऊ आता.
आता थोडंफार वेचलेलं आहे गवत. गवत काय ती राख राख पूर्णपणे झाली नाही कोथिंबीरीची. तर आता जाऊयात घरी. आणि गाडीची चावी नाही आपल्याकडं. आता लय मोठा घोळ झाला आहे. पहा. चावी कुठे? चावी शोधा लागणार पहिले. आता आंघोळ भोंगळ करू. चावी सापडलेली. तर चला घरी. मित्रांनो, आता ट्रायपॉड वगैरे घेऊन आपल्याला जायचं आहे शेतामध्ये. टावेल वगैरे बी घेतलेले आहे, वगैरे वगैरे सगळंच घेतलेलं आहे. आणि आंघोळीला आपल्याला पोहायला जायचं आहे, त्याच्यामुळं घरी आंघोळ केली नाही. तर चला पोहण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण शेतात आल्या आल्या चाललोय पोहायला. तुम्ही बघू शकता आपले वखरेले फनाटेले वखरेल नाही. तर त्याचं काहीतरी सोल्युशन फक्त एकच आहे, गवत येचून घेणे. आणि ते गवत याच्यासाठी गेली आपण, पण आंघोळ करायला नाही, त्याचसाठी म्हणलं चला पावाला दोन तीन कुद्या आणू, मग पात्याचे काय होते पुढे. तर चला, आपण आता आलोय विहिरीपाशी. दिसली का? तर असं काहीतरी तार होता. आलोय विहिरीपाशी आपण. हा, आपल्याच आधी कुत्रं आहे. पाणी भरेल का? अरे वा, पाणी भरपूर चारा असं पाणी विहिरीत. 3, 3.5, 4 फर्मे, 4 फर्मेवर आहे. तर कुदी मारायला एकदम सोपं आहे. तर कपडे काढतो, बाकी पाहू. मित्रांनो, कपडे काढले आणि आता मस्तपैकी कुदी मारतो मी. तुम्ही पहा, पाणी तसं भरपूर वर आहे. शेजारीच वड वर आलं. मारणत खाजूवर अंगाला. कुदी मारतो डायरेक्ट. तर मित्रांनो, आता गणपती बाप्पाचं नाव घेऊन टाकू पहिली उडी. गणपती बाप्पा मोरया.
आता पाऊस यायला लागलेला आहे आणि पोहणं वगैरे झालं आहे आपलं, त्याच्यामुळे वर निघलो, पाऊस येऊ राहिला म्हणून. तर चला लवकर जाऊ वाडक्यात, वल्ल झालं नाही पाहिजे आपण. ओके पोहतो का हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला, जवळपास आलोच मी आता वाडक्याच्या. तर मित्रांनो, आता पाऊस थांबलेला आहे थोडाफार, पूर्ण नाही थांबला. तर आता आपण जाऊ घरी. जे काही आपलं जुगाड आहे ते दररोजच भिजू राहिलं. आता काय ते बदलून आणावं लागेल. पाहू त्याला बदलून दुसरं टाकलं नाही का नवीनच टाकायला लागेल. चला. मित्रांनो, आता आम्ही आलोय यांचं स्वतःचं, बळी भाऊ स्वतःचं पेमेंट नेण्यासाठी, म्हणजे घरी नेण्यासाठी का बँकेत टाकायचं आहे? घरी न्यायचं आहे. मित्रांनो, बळी भाऊचं काम करून आपण आलतो घराकडे. घराकडे येऊन मस्तपैकी जेवण वगैरे केलं. पिठाची गोणी आणली ती आम्ही, जे की 50 किलोची होती ती, ती घरी आणली आणि जेवण गिवण केलं मी. आता मस्तपैकी खिचडी खाल्ली आहे, एकदम भारी झाली खिचडी. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करू, कारण की आता झोपायला पाहिजे मी, तुम्ही, कारण की तुम्ही दिवसा पोर आले, तर तुम्ही झोपा, एखादी झोप घ्या मस्तपैकी. तर आजच्या दिवसासाठी इथं थांबू. Thank you so much for watching. Bye.